राहुल गांधी यांनी केलेल्या विधानाचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी बोलताना सुनील उमाप म्हणाले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित समाजाचा उद्धार व्हावा यासाठी त्या काळी काही प्रतिज्ञा दिल्या होत्या. त्यामध्ये एक प्रतिज्ञा अशी होती की दलित समाजाचा जर उद्धार करायचा असेल तर काँग्रेस पक्षापासून सावध राहा. काँग्रेस हे एक जळतं घर आहे. या काँग्रेसच्या नादाला जर तुम्ही लागलात तर जळून भस्मसात व्हाल, असं बाबासाहेबांनी आम्हाला अनेक वर्षांपूर्वी सांगितलं होतं. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग बोलताना म्हणाले की लोकसभेत त्यांनी आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जर 400 जागा दिल्या तर ते संविधान बदलतील अशी खोटी नरेटिव्ह माहिती लोकांपर्यंत पोहोचली. पण आता काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला आहे, त्यांनाच संविधान नको आहे, असं मत यावेळी भालसिंग यांनी मांडलंय.
आताच सुनील भाऊने त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे, परंतु राहुल गांधीने जे अमेरिकेत वक्तव्य केलं त्याचा आता खरा चेहरा समोर आला आहे. लोकसभेत त्यांनी आमचे देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना जर 400 जागा दिला तर ते संविधान बदलते अशी खोटी नरेटिव्ह माहिती लोकांपर्यंत पोहोचवली. परंतु काँग्रेसचा चेहरा समोर आलाय की त्यांनाच आरक्षण नको आहे. मोदींनी तर शपथ घेऊन या ठिकाणी सांगितलं, आमचा सगळं पक्ष सांगतो की राष्ट्रहित महत्वाचं आहे, आम्ही कुठल्याही आरक्षणाला धक्का लावणार नाही. ही आधी आमची पक्षाची, आमच्या पंतप्रधानांची, आमचे नेते फडणवीस साहेबांची, यांची सगळ्यांची भूमिका आहे, बावनकुळे साहेबांची ही भूमिका आहे. आणि आज काँग्रेसचा चेहरा समोर येऊन जनतेसमोर की यांनाच आरक्षण नकोय आणि हे फक्त दुसऱ्यांच्या माथी हे पाप मारण्याचा प्रयत्न करीत होता, भारतीय जनता पार्टीवर आरोप करत होता आणि समाजात त्यांनी दुफळी माजवली. आज शरद पवार सारखा नेता या ठिकाणी राज्यात जाती जातीत भांडणं लावतोय, राहुल गांधी बाहेर जाऊन वेगळं बोलताय. यांना देशात आणि राज्यात दंगली घडवायच्या आणि कसल्याही प्रकारे करून निवडणूक जिंकण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. वाईट बोलायचं, वेगळं बोलायचं. कालच मी म्हणतो तो कोण ज्ञानेश माहिराव बोलला त्या ठिकाणी की प्रभू श्रीरामाविषयी वाईट बोलतायत, त्याच्या खालोखाल लगेच राहुल गांधी वेगळं बोलताय. यांच्या मनात काय? यांच्या मनात आहे महाराष्ट्रात निवडणुकाच्या पूर्वी जातीय दंगली घडला पाहिजे. परंतु हा मुद्दा या ठिकाणी आता सुनील भाऊ सारखे नेते आहेत, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लोकांना जाऊन सांगणार की यांच्यापासून सावध राहा, हे लोक आपले होऊ शकत नाही, झालेलं नाही. त्यांना फक्त जाती जातीत भांडण लावून या ठिकाणी राजकारण करायचंय आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, पूर्ण जिल्ह्याच्या वतीने निषेध करतो. सगळ्या समाजात जाऊन आमच्या आता या ठिकाणी सगळ्या मोर्चाच्या आघाडीवर आम्ही ते काम करणार आहोत आणि राहुल गांधीचा आम्ही खास करून या गोष्टीचा त्याचा वैयक्तिक निषेध करतो.
प्रथमतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला मी प्रथमतः अभिवादन करतो.
आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ राहुल गांधींनी जे वक्तव्य केलेलं आहे दलितांच्या विरोधात, आरक्षणाच्या विरोधात जे वक्तव्य केले त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आमची सगळी संघटना या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी जे वक्तव्य केले त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस दलितांचा उद्धार करण्यासाठी ज्या काही प्रतिज्ञा दिल्या होत्या, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही प्रतिज्ञा दिल्या होत्या त्या प्रतिज्ञामध्ये एक प्रतिज्ञा अशी होती, दलित समाजाला आव्हान केलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाला ठणकावून सांगितलं होतं की दलित समाजाचा उद्धार करायचा असेल, दलित समाजाला खऱ्या अर्थाने चांगलं जीवन जगायचं जर असेल तर काँग्रेस पक्षापासून सावध राहा. काँग्रेस हे जळतं घर आहे. या काँग्रेसच्या नादाला तुम्ही जर लागलात तर जळून भस्मसात होताल, असं बाबासाहेबांनी आम्हाला अनेक वर्षापूर्वी सांगितलं होतं. आज बाबासाहेबांच्या त्या वक्तव्याची आज आम्हाला आठवण येते की बाबासाहेब आम्ही आपलं जर ऐकलं जर असतं, 60 वर्षापासून काँग्रेसच्या मागे दलित समाज मोठ्या संख्येने उभा राहिला. काँग्रेसच्या नादी लागून काँग्रेसचं खऱ्या अर्थाने सरकार आणण्याचं काम दलित समाजाने केलं. परंतु राहुल गांधीला मला सांगायचंय की 60 वर्षापासून आमची मतं घेतली, 60 वर्षापासून दलित समाजाला फसवण्याचा कार्यक्रम काँग्रेस पक्षाने केलेला आहे, हे आज आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि तुम्ही जी भूमिका घेतलेली आहे, निश्चितपणाने नगर जिल्ह्यामध्ये आम्ही दलित समाजाला आता खऱ्या अर्थाने जागृत करण्याचं काम करणार आहोत. की महामानव बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे, हे आता दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीपर्यंत आता आम्हाला जाऊन सांगावं लागणार आहे की बाबासाहेबांचं न ऐकल्यामुळे आमचं किती वाटोळ झालेलं आहे. जातीवादी असणाऱ्या राहुल गांधीला मला सांगायचं आहे की 60 वर्षापासून तुम्ही आमचे मत घेतले, आमची फसवणूक केली. निश्चितपणाने सांगतो की काँग्रेसलाच काय, काँग्रेसच्या नेत्याला सुद्धा जोड मारल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. अमेरिकेमध्ये जाऊन तुम्हाला वाटलं अमेरिकेमध्ये मी जे बोलतोय ते भारताला कळणार नाही, अशा प्रकारची भोळी भाबडीची भूमिका राहुल गांधी तुमची होती की आता भारत देशातल्या तमाम दलित समाजाच्या लक्षात आलेले आहे आणि दलित समाज आता जागृत झालेला आहे. उद्यापासून महाराष्ट्रातला या देशातला दलित समाज राहुल गांधीच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
या आंदोलनावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, सुनील उमाप, संतोष मस्के, मनोज कुलकर्णी, सोमनाथ पाचरणे, राहुल शिंदे, सुनील थोरात, सत्यशीला खराडे, विद्याताई शिंदे, गयाताई माने, अजिनाथ कासार, मुबारक सय्यद, गणेश भालसिंग आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.